नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र प्रकल्पाच्या माध्यमातून आपण अनेक शेतकरी गटाच्या अं, गटांना एकत्र करून त्या गटाची स्थापना करून अनेक शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती व नैसर्गिक शेती केली पाहिजेत यासाठी आपण खूप असे अं, कृषी मित्र प्रकल्पाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आणि आपल्या कोपरगाव तालुक्याचे विभाग प्रमुख अं, माननीय श्रीजी अं, परसरामजी मापारी साहेब या ठिकाणी आलेत आणि आपण त्यांच्याकडून जाऊन जाणून घेणार आहोत की हे सेंद्रिय शेती म्हणजे एक्झॅक्ट काय.
सेंद्रिय शेती म्हणजे काय का रासायनिक शेती कमी करून त्याला रासायनिक शेतीतील जे आपण खत मात्रा आणि जे फवारणी खर्च कमी करून सेंद्रिय शेती करणे हे आमचा एक उद्देश आहे. त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना सांगतो का शेणखत वापरा, का गांडूळ खत वापरा आणि जे आपल्या जवळच असलेले का काडी कचरा कुजवा आणि त्यापासून आपण शेणखत चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीचं कंपोस्ट खत तयार करा. त्या पद्धतीने आज आपल्या माऊली सेंद्रिय शेती गटातील जे सदस्य आहे तर ते आपले आबासाहेब शिंदे यांनी आज आपल्या शेतामध्ये जे अं, सेंद्रिय पद्धतीने खत तयार करण्याचा प्रयत्न केला. त्या खतातून अं, त्यांनी जे आपल्या अं, कुकरिड्यावरचं शेणखत, काळी कचरा आणि डिकम्पोजर वापरून जे चांगलं उत्कृष्ट पद्धतीचं खत तयार केलं, त्या खतामधून त्यांनी चांगली व्यवस्थित अं, पद्धतीनं एकदम बारीक खत तयार झालं आणि ते आज आपण टरबूज अं, वाडी लावणार आहे. त्या टरबूज वाडीला एक ते पाच तारखेपर्यंत त्यांची पूर्ण होईल, मल्चिंग टाकून रोप येऊन सेट होतील. त्याच्या अगोदर त्यांनी एकदम खताचं नियोजन उत्कृष्ट पद्धतीत चालू आहे लेबरच्या सहाय्याने आणि अं, जसं बेड ब- खताची भरणी पद्धत आहे ती एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर लागणाऱ्या ज्या निविष्ठा आहे, निविष्ठा सुद्धा त्या अं, रासायनिक पद्धतीने न वापरता फवारणी इथून पुढची जी असेल ती पूर्ण सेंद्रिय पद्धतीने होणार. अं, जीवामृत असेल, दशपर्णी अर्क असेल, निंबोळी खत, निंबोळी निंबोळी पेंड या सगळ्या गोष्टी वापरून त्यानंतर त्याच्यामध्ये आणखीन बदल करून आपण काय करणार का जे आपण डोस देत होतो का टॉनिक वापरणार, त्या टॉनिक बदल ते न वापरता गांडूळ खतामधून जे आपलं वर्मीवाश निघतं, ते वर्मी प- म्हणजे गांडूळ पाणी निघतं, ते गांडूळ पाणी दिल्यानंतर पिकाची क्वालिटी एकदम चांगली निघणार. फवार ताकाची फवारणी केल्यानंतर जे आपली फुलगळ होणं, बुरशीचा अटॅक होणं ते पण ते थांबणार आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने सेंद्रिय शेती होणार आहे.
थांबतो. ओके सर, एक प्रश्न आहे, अं, एक प्रश्न असा आहे की शेतकरी विचारतोय की खरोखर सेंद्रिय शेती केली जाते का?
यामध्ये एकदम विनामूल्य न म्हणता
असा एक मागच्या वर्षी म्हणजे आबाजींचा हा पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, मागच्या वर्षी त्यांचा पस्तीस गुंठ्याचा प्लॉट होता. तर अं, ज्यावेळेस त्यांनी विक्री व्यवस्थापन चालू केली अं, तर ते अनेक अं, ग्राहकांनी विचारलं की खरोखर सेंद्रिय शेतीचाच टरबूज आहे का, तर याला तुम्ही कसं उत्तर देणार?
आपण बघितलेलं आहे आता फोटो आणि व्हिडिओ असणारच, त्याबरोबर ज्या शेतक शेतकऱ्याकडून ग्राहकाने खाण्यासाठी अं, फळ घेतलेले आहे, अं, खरबूज असो, टरबूज असो, त्यामध्ये पपया असो, त्यामधील ज्यांचा गोडवा, रुचकरपणा आणि त्याची साईज, त्याची चकाकी जी आहे ती सेंद्रियची थोडी वेगळी असते. त्याच्या गोडव्यामुळे तर लगेच खाल्ल्यानंतर फळ समजतं याला ऑर्गॅनिक किती प्रमाणात वापरलेलं आहे आणि तुम्ही रासायनिक वापरलं तर ते प- खाण्यासाठी चविष्ट एवढं चांगल्या क्वालिटीचे राहत, त्यावरून आपण समजतं की हे श- सेंद्रिय टरबूज पिकवलेलं आहे.
बरोबर. आपले जे अं, माऊली सेंद्रिय शेतकरी जे गटाचे शेतकरी आहेत, हे आपलं विक्री व्यवस्थापन मार्केटला माल न देता डायरेक्ट ग्राहकांना, डायरेक्ट शेतकऱ्या टू ग्राहकांना देण्याची ही एक सुवर्ण संधी आपल्याला लवकरच खायला मागच्या वेळेस जशी मिळाली ग्राहकांना, जसं डायरेक्ट फळं मिळाले, तशी याही वर्षी आपल्याला डायरेक्ट मिळणार आहेत. आणि अं, आपल्या प्रकल्पाच्या माध्यमातून काय टार्गेट आहे येणाऱ्या काळात? आपण किती एकर अं, किंवा शेती किंवा किती लोकांना असं अं, सेंद्रिय शेती करायला लावणार आहेत?
डॉक्टर पंजाबराव देशमुख अ, नैसर्गिक पारंपरिक शेती मिशन या प्रकल्पाच्या माध्यमातून आज आपण कृषी मित्र प्रकल्पामधून काम करत असताना अ, कृषी विभाग आणि आ- जे काही आपण सेंद्रिय शेतीसाठी शेत क्षेत्र त्या पन्नास हेक्टर निवडलेलं आहे, त्यामध्ये आपण काम करत असताना शेतकऱ्यांनी जी शेती आहे ती सेंद्रिय करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपल्याला अ, कृषी विभाग आणि आत्मा याचं सहकार्य राहणार. त्याबरोबर आम्ही कृषी मित्र प्रकल्पातून वेळोवेळी सहकार्य करून त्यांना मार्गदर्शन करून चांगल्या पद्धतीने पीक न्या- येण्यासाठी आम्ही मदत करणार आहे.
या
आपण जे अ, दरवर्षी आपण जे अ, मजुरीचं काम करतात, इतर अ, उकिरड्यावरचं जे खत आपण शेतात टाकतो, त्या खतात आणि याच्यात काय बदल आहे, तुम्हाला काय वाटलं?
ते खत भरताना हाताला चिटकतं, पावड्याचे दांडे भरता आणि घमिलाला चिटकतं. जो ओलसरपणा म्हणजे मॉइश्चर असतं ते याच्यात अजिबात नाही. पडायला त्रास नाही, भुसभुशीत झालेलं आहे आणि एकदम सारख्या प्रमाणात पडतं आणि सारखं पांगावलं जातं. अशी ढेपळ किंवा गोळीची गोळे होत नाही आणि त्यामध्ये जे आळ्या हे काहीच नाहीये, बॅक्टेरिया हुमणी नाहीये, बॅक्टेरियल हे काहीच वाटत नाही. आ जे जमिनीला सुपीकता आणण्यासाठी हे अतिशय पूरक असं वाटतं आणि याचा फायदा शंभर टक्के होईल. दुसरी गोष्ट, भरायला पण काही त्रास नाही होत. म्हणजे ते ओलसरपणामुळं किंवा आर्द्रता असल्यामुळं उचलायला जे वजन वाटतं तसं हे पाटी उचलायला हलकी वाटते, जास्त बोजा नाहीये आणि याच्यात पाण्याचं प्रमाण कमी आहे. हा फायदा वाटतो आणि टाकण्यासाठी खूपच सोपं जातं.
टाकण्यास सोपं जातं.
यांनी मागील वर्षी जो प्लॉट केला होता त्या फळ तोडण्याचंच काम आम्ही केलं होतं आणि ते खाण्याचं पण काम केलं. त्याच्यात जे ग्लुकोजचं प्रमाण आहे ते खूपच चांगलं होतं आणि खाण्यासही अतिशय चविष्ट होते.
आस्वाद.
जे सेंद्रिय आपल्या आरोग्यास उप- योग्य असणारे सगळे घटक त्यात आहे असं वाटलं आणि खाल्ल्यानंतर वेगळीच चव येते. आणि पूर्वी जो आपण भारत देश हा कृषी प्रधान देश आहे असं म्हणायचो, तर त्या ही अशी शेती केली तर निश्चितच त्या दिशेने वाटचाल होण्यासारखं हा एक मार्गक्रमण यांनी चालू केलेला आहे. तर आबाजी शिंदे यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्व टोळीतर्फे, युनियनतर्फे हार्दिक शुभेच्छा व पुढील.